श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीस मार्च. आजचे बोधवचन. कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांती. श्रीराम. विश्वाच्या मुळाशी शांती आहे. विश्व प्रलयानंतरही शांती आहे. विश्वाच्या अंतर्बाह्य शांतीच आहे. विश्वाचा कोलाहाल शांतीत जन्माला आला, तो शांतीतच मिटणार आहे. दुजपण नाही ती शांती. शांती म्हणजे अद्वैत. अद्वैतात म्हणजे शांती ब्रह्मात परमानंद आहे. परमानंदातच परमसुख आहे आणि परमसुखात परम समाधान आहे. शांती अनादी, अनंत, अविनाशी, सूक्ष्म, सर्वव्यापी आणि आनंदाचा कंद असं परमसमाधानाचं निधान आहे. शांतीने आकाश, महदाकाश, ओंकार, महामाया यांना व्यापून ती ब्रह्माकार झाली आहे. आकाश तिला कवळू शकत नाही, वायू तिला पळवू शकत नाही, अग्नी तिला जाळू शकत नाही, पाणी तिला बुडवू शकत नाही की भूमी तिला गाडू शकत नाही. शांती परब्रह्मासारखी असते, ती होत नाही. ती ब्रह्मांडात असते तशी पिंडातही असते. शांती ही सहज सुलभ आहे, पण तरीही अनादिकालापासून आजपर्यंत मानव त्या शांतीचा शोध घेत आहे, तप करीत आहे, नाना साधने वापरीत आहे. नाना पंथ, नाना शास्त्रे, नाना धर्म, नाना ग्रंथ निर्माण झाले, नाना वाद झाले, वादातून संघर्ष झाले, शांतीसाठी महायुद्धे झाली, रक्ताच्या नद्या वाहिल्या. अश्मयुगापासून अणुयुगापर्यंत अनेक शस्त्रास्त्रे शांती शोधासाठी झाली. शांतीसाठी युद्ध करून दमल्यावर शांतीसाठी समिती नेमली जाते. शांती प्रस्थापनेचं काम त्या समितीवर सोपवलं जातं.
शांतिदूत नेमले जातात. शांती प्रस्थापनेसाठी ते शांतिदूत आकाशात शांतीची कबुतरे उडवून जगाला शांतीचा संदेश देतात. क्वचित एखाद्याचा शांततेचं नोबल प्राईज देऊन सन्मानही करतात. जी शांती आहेच आहे अशा स्वयंभू शांतीची प्रस्थापना या पृथ्वीवर अनेकांनी अनेक वेळा केली आहे. पण ईश्वराप्रमाणे अद्याप शांती कुणाला अशा शाश्वत मार्गाने मिळवता आली नाही. गाव पातळीपासून जागतिक पातळीपर्यंत संघर्षातून शांतीसाठी प्रयत्न होत आहेत. संघर्षातून शांती हा वदतो व्याघात आहे. खरे तर संघर्षाचा अभाव म्हणजे शांती, पण ऐकतो कोण? शांततेसाठी देशाची फाळणी झाली, लाखो लोक मारले गेले, कोट्यावधी बेघर झाले, बायका मुलांची ससेहोलपट झाली, आगी लागल्या. मानवतेला कलंक लावणाऱ्या करुण कहाण्यांनी कान किटले. बंगालमध्ये नौखालीत राक्षसी वृत्तीनं हैदोस घातला. शांतता प्रस्थापनेसाठी गांधीजी गेले. घरदारं बंद, खिडक्याही बंद. लोकांनी स्वतःला आपल्याच घरात कोंडून घेतलं होतं. रस्ते सुने सुने झाले होते. चिटपाखरू दिसत नव्हते. ही कसली भयाण शांतता, स्मशान शांतता. गांधीजींनी एक चेंडू घेतला. आपल्या सहकार्याबरोबर चेंडूचा खेळ मोकळ्या रस्त्यावर सुरू केला. खिडक्या किलकिल्या करून मुलांनी पाहिलं. घरे उघडून मुले बाहेर आली. नंतर सगळीच बाहेर आली. सगळीकडे चैतन्य पसरलं. शांततेत चैतन्य हवे. भीतीतून, धाकातून, कौ क्रौर्यातून, युद्धातून, बंदुकीच्या नळीतून शांतता निर्माण होत नाही. मनात शांती आहे, अंतरातून शांती प्रकट होते. शरीर, मन आणि बुद्धी यांच्या समन्वयातून शांतीचं अस्तित्व कळते. दिवसाकाठी एका सुखासनात शांत बसावे. शरीर निश्चल करावे. स्थिर भांड्यातील पाणी स्थिर होते, तसं स्थिर शरीरातील चंचल मन निश्चल होईल. शरीर निरोगी तर मनही निरोगी. Sound mind in a sound body. मनाचे विकार शोधून त्यांचा त्याग करावा. बुद्धीने नित्यानित्य विवेक करावा. शरीर, मन, बुद्धी म्हणजे त्रिगुणात्मक त्रयमूर्ती सद्गुरूच आहेत.
ते शांतिरूप आत्मसाक्षात्कार घडवतील. हा अभ्यास आपल्यालाच करावा लागेल. हवा सर्वत्र आहे. आपला श्वास आपल्यालाच घ्यावा लागतो. शांतीचा लाभ आपल्यालाच घेऊन प्रत्येक श्वासात आणि कर्मात त्याचं अनुसंधान ठेवावं लागेल. सगळेच शांतिदूत होतील. म्हणून महाराज म्हणतात, कोणतेही काम करताना नामाप्रमाणेच शांतीचे मनात स्मरण हवे. ओम शांती शांती शांती. इतक्या सुलभ मार्गाने शांती प्राप्त करणे शक्य असताना शांततेसाठी पांडित्य, शौर्य आणि क्रौर्य यांची काही जरूर नाही. फक्त प्रत्येक कर्मात शांतीचं भान म्हणजे अनुसंधान हवं असं महाराज सांगत आहेत. म्हणून शांतीचा शोध अंतरात घ्यायला हवा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.